अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. आटपाडी तालुक्याला अवकाळी पावसाने दणका दिला असून वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झालं असून हिवतड येथील घरांचे पत्रे उडून गेल्याने मोठे नुकसान झाले असून नुकसान झालेले नागरिक प्रशासकीय पंचनाम्याच्या प्रतीक्षेत आहेत. आटपाडी तालुक्यात गुरुवारी अचानक झालेल्या वादळी वाऱ्याने हिवतड गोमेवाडी गावातील अनेक घरांचे मोठे नुकसान झालेले आहे. छतावरील पत्रे उडून गेले असून काही घरांच्या भिंती देखील पडलेल्या आहेत. तर एका बैलाच्या अंगावर झाड पडल्याने बैल जखमी झाला असला तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परंतु विभूतवाडी येथे एकाला आपला जीव गमवावा लागलाय. हिवतड येथील भानुदास गंगाराम डोंबाळे व विलास तातोबा यमगर यांच्या घराचे पत्रे उडून गेल्याने जीवनावश्यक साहित्याचे मोठे नुकसान झाले. दुपारी 4 ते 5च्या सुमारास अचानक आलेले वादळी वाऱ्याने पिकांचे मोठे नुकसान झाले. खरसुंडी, दिघंची, झरे व आटपाडी या भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, 7 Star News.